नमस्कार मित्रांनो, आज आपण मसुदा समिती याबद्दल विशेष माहिती आपण समजून घेऊया. मित्रांनो, Bharatiya rajyaghatna लिहित असताना ज्या काही समित्याची निर्मिती करण्यात आली होती त्यामध्ये मसुदा समिती ही अत्यंत महत्त्वाची समिती होती, कारण या समितीवर भारतीय संविधानाचा आराखडा किंवा कच्चा मसुदा पूर्णपणे लिहिण्याची जबाबदारी या समितीवर सोपवण्यात आली होती. त्यामुळे ही समिती अत्यंत महत्त्वाची मानल्या जाते. या समितीची स्थापना एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली होती. या समितीमध्ये एकूण सात सदस्यांचा समावेश होता. ते आपल्याला पुढीलप्रमाणे सांगता येईल. नंबर एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष. नंबर दोन, सईद अहमद शादुल्लाह उपाध्यक्ष. नंबर तीन, एन गोपाळस्वामी अय्यंगार सदस्य. नंबर चार, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर सदस्य. नंबर पाच, डॉक्टर के एम मुन्शी सदस्य. नंबर सहा, एन माधवराव सदस्य. बी एल मित्तल यांनी आजारपणामुळे राजीनामा दिल्याकारणाने यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली होती. नंबर सात, टी टी कृष्णमाचारी सदस्य यांची नियुक्ती एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये डी पी खेतन यांच्या मृत्यूमुळे या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली होती.